घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
खासदार संजय पाटील यांनी चिंचणी येथे बजावला मतदानाचा हक्क. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात सकाळपासून अत्यंत चुरशीने मतदान होत आहे. भाजपचे खासदार संजय पाटील, काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, महाविकास आघाडी शिवसेनेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील या तीन पाटलांमध्ये कोणाच्या उंजळीत मताचे भरभरून दान पडणार, कोण बाजी मारणार यावरून पैजाना उधाण आले आहे. भाजप महायुतीचे उमेदवार खासदार संजय पाटील यांनी चिंचणी तालुका तासगाव येथे मतदानाचा हक्क बजावला. गेले 2 टर्म खासदार असणाऱ्या संजय पाटील यांनी या निवडणुकीत हॅट्रिक साधणार असल्याचा आत्मविश्वास व्यक्त केला आहे.
मतदानाची प्रक्रिया पार पडली, आज मतदान केलं, काय वातावरण, काय वाटतं?
वातावरण अतिशय चांगलं आहे. आज ते बंद पेटीमध्ये लोक जे करायचं ठरवलेलं आहे ते बंद करतायत. 4 तारखेला निकाल लागेल. या ठिकाणी लोकांनी ठरवलेली, लोकांनी हातामध्ये घेतलेली इलेक्शन ही मोठ्या मताधिक्यानं लोक मला विजयी करतील. मतदान रूपी आशीर्वाद देऊन या ठिकाणी मोठा विजय प्राप्त करून देतील.
विशाल पाटलांनी आरोप केलेला आहे की जर का सोशल मीडियावर काल त्यांच्या बाबतीत जो प्रकार घडला त्यांच्या व्हायरल केलाय, ते चुकीचं केलं, त्यांच्या विरोधात खालच्या पातळीवर जाऊन तुमच्याकडनं त्यांनी आरोप केलेला आहे सर.
काय मला आयडिया नाही, पाहायला मिळालं नाही. काय काय नाही माझ्याकडनं असं म्हणू नका तुम्ही. ते काय आरोप करणाऱ्यांचे काय मला माहीत नाही, पण त्यात खरं खोटं त्यांनी काय असेल तर रितसर तक्रार करावी. काय मॉप केलेले फोटो आहेत का काय बघावं, त्यांनी करावी तक्रार.
मशीन सुद्धा लावण्यावरून त्यांनी तक्रार
यंत्रणेचा गैरवापर चालू आहे.
अगं नाचताईना अंगण वाकडं, खोटे नाटे आरोप केले जातात, काहीही नाही. पराभव पुढं दिसायला लागल्यानंतर रडकुंडीला येऊन सगळे प्रयोग चालू आहेत. सकाळी 3 वाजल्यापासून लोकांना रडून रडून फोन चालू आहेत की आमचं संपायला आहे, घर काय यांच्या, जिल्हा काय यांच्या घरासाठी जन्माला आलेला नाही. ही मानसिक गुलामगिरीमध्ये राहणारा जिल्हा नाही, क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. आणि लोकांनी ठरवलेलं आहे आपला सेवक कोण. यांच्या घरामध्ये 35 वर्ष सत्ता दिली होती आणि लोकांनी ते अनुभवलं. कुचकामी निकम्मी माणसं आहेत.
पराभव दिसल्या दिसत असल्यामुळे असं चाललेलं आहे असं वाटतंय आपल्याला.
त्यांना कळेल पराभव कोणाचा आहे आणि किती फरकानं आहे ते, हे आजच कळेल. त्यांच्या आरोपांना मी उत्तर देणार नाही. लोक काय करायचं ठरवलेलं आहे. तुम्हाला 4 तारखेला त्याचे रिझल्ट दिसतील. एखाद्या माणसानं बिनबुडाचे आरोप करणं त्याला आपण उत्तर देणं एवढं अजून आपल्या दृष्टिकोनातून हा जिल्हा हे नाही, आपणाला पाहायला मिळेल.
किती मतदान
तिसऱ्यांदा हॅट्रिक होईल आणि मोठ्या फरकानं होईल.